आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आज रात्री अचानक रात्री दोन वाजता कलासागर गार्डन मंगल कार्यालय शेजारी हॉटेल महालक्ष्मी सेंटरच्या बाजूला ट्रॅक्टर शोरूम जवळील असणारे पन्नास वर्षांपूर्वीचे वडाचे झाड आहे. या झाडाला जाणीवपूर्वक कोणीतरी आग लावण्यात आली आहे. लागलेली आगीची तीव्रता मोठ्या प्रमाणात असल्याने पाणी मारून सुद्धा आग विझत नव्हती. तरी कठीण परिस्थितीत पाण्याची मोटर चालू करून मोठ्या पाईपने आपदा मित्र मास्टर ट्रेनर सुशांत भुजबळ, आपदा मित्र भरत मुठे, स्थानिक नागरिक वसंत भुजबळ, अक्षय भुजबळ यांनी आग विझवण्यास मदत केली आहे. सदर घटनेची माहिती समजताच तात्काळ घटनास्थळी नारायणगाव पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी श्री महादेव शेलार, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे, पोलीस कर्मचारी दत्ता ढेंबरे, सुदीप आढाव व सोनवणे साहेब यांची भेट देऊन आग विझवण्यासाठी सहकार्य केले. या घटनेनंतर वृक्षप्रेमी नागरिकांनी अशा जाणीवपूर्वक आग लावणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांना कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.